ए, बहिणीचं आणि दाजीचं काहीच खरं नाही. किती फोन केला दाजीला, येतो म्हणे घ्यायला. आता अंधार पडला पार, कोणीच नाही इकडं, सारं सुमसाम झालं. आता कधी जायचं मी एवढं लांब मळ्यामध्ये? ते दाजीचं ना असंच राहतं दरवेळेस, दारू पिऊन पडला असं कुठंतरी. आणि माझी बहीण म्हणते ये भेटायला, ये भेटायला. त्यांच्याकडे आलं का नाही गाड्या लागत ना काही लागत. या पुढं पुढे या. कधीच जा. काय झालं? मच्छर नसला जमीन. त्याच्यानंतर आहे ना, एक तर माझ्या नवऱ्याला संग घेऊन येईन, नाही तर मग येणारच नाही. लय वैताग येतो बाई इकडे, गाड्या बी लागत नाही. दुपारपासून ऊन चालू राहिले पायाला पर.
हो पाहुणे हो,
काय
काय भानगड आहे? काय बडबड करीत चाललं?
अहो काय झालं?
हा,
आता यायला पाहा ना किती टाइम झाला.
अहो पण तुम्ही नवीन दिवस राहिले आमच्या गावात.
नवीनच आहे ना मग.
नवीनच आहे.
हा.
कोण आहे पण तुमच्या इकडं?
अहो ती नाही काय शिरपतराव घोटाळे, त्यांची मेवणी.
शिरपतराव मेवणी आहे एवढी भारी?
हा. म्हणजे
मला नाही माहिती शिरप्याची मेवणी एवढी भारी आहे.
काय बोलला तुम्ही असं?
अहो विचारलं, त्याच्या बायको पेक्षा तुम्ही लय भारी दिसू राहिले.
भारी म्हणजे?
त्याची बायको नाही एवढी चांगली.
अहो तुम्ही असं लांब उभा राहा ना तिकडं.
बरं मग काय भानगड आहे एवढ्या रात्री कस काय झालं तुम्ही?
कुठं काय बाय? मी ना बस स्टँडहून चालत आले हो, म्हणे मी घ्यायला येतो येतो म्हणे, काही आलेच नाही.
मग
दारू पिऊन पडले का काय कुठं?
हा पार्टी होती आज, ते दोन चार जण पिऊन पडेल.
तुम्ही कुठं कोण आहे?
काही नाही, इथं बाया गावात घेऊन राहिली तर थांबलो मी इथं रस्त्यावर.
हा हा, तुमची बाया का?
हा
बरं होईल, मला सोबत होईल मग, त्यांना बोलवा ना
नाही नाही, तिला लय टाइम लागल, दूध गीत काढायचं अजून नऊ वाजन तिला.
मग. हा का?
मी येतो ना मग सोडून, मित्र आहे बा रुपया.
कोण मित्र आहे जवळची?
हा हा,
बरं झालं बाई, तुम्ही तुम्हाला देवासारखेच भेटले हो मग तर.
देवाच काय होतं तुमच्यासारख्या एवढ्या चांगल्या बायाला कोण नाही म्हणणार सोडायला.
अ म्हणजे
म्हणजे सोडून यायला जायला एवढ्या चांगल्या बायाला कोण नाही म्हणतो.
अहो आता आडला हरी गाडवाच पाहिजे तसं झालं मग नाही का?
म्हणजे आम्ही गाड का?
तसं नाही पण मग आता म्हणजे माझ्या दाजीला म्हणले मी.
अहो आबा ऐका ना, माझं ऐका तुम्ही यावं.
तुम्ही हात टाकला बरं.
त्याची मेवणी काय मै मेवणी काय, दाजी म्हणा ना तुम्ही मला, दाजी म्हण.
कोणाची? तुम्ही कोण लागत माझ्या दाजी म्हणायला?
अहो त्याचा मित्र आहे म्हणलं, दाजीच आहे ना तुमचा.
नाही नाही, मी जाते, जाऊ द्या.
तुमची बहीण चांगली ओळख मला.
ती ओळखीत असेल, मी जाते, जात नका येऊ.
ऐका ना ऐका ना, हो आपली गाडी आहे, तुम्हाला पाच मिनिटं.
नाही हो नाही, तुम्ही हात नका धरू ना असा.
अहो तुम्हाला घरचा समजा ना, दाजी म्हणा डायरेक्ट.
माझ्या दाजी का असा हात धरतो का मग?
आणि मग अहो नातं आहे आपलं साले मेवण्याचं नाही का?
माझ्या दाजी किती चांगले म्हणजे.
ते दाजी म्हणले, मी दाजी ऐकतो तुमचा.
आपण मी तुम्हाला ओळखीतच नाही ना.
बरं जाऊ दे, चला गाडीवर.
अ नाही, हात सोडा मा, मला नाही यायचं.
अहो ऐका ऐका ना तुम्ही, ऐका ना, चल मी गाडी काढू.
नका नका. अहो तुम्ही तिकडे नेसाल नाही तर मग मला टाइम होईल.
असं कुठं तुम्हाला घरी जायचं ना?
तुम्हाला अजून दूध काढायचं इकडं कुठं?
नाही नाही, ते पाय सारखं मी नाही करीत काही.
मला नाही टाइम होईल घर जायला. जाऊ दे, जाते मी.
ऐका हो तुम्ही, तो काय म्हणा मला माय मेवणीला आणून सोडलं, आमचे संबंध आहे, मला बोला ना तो.
बाई, जाऊ का नको, मला काही पंचायत पडले आता. जाऊ का नको? तिकडं जर गेलं तिकडं पण अंधारच पडन. एक तर तिकडं घर बी लई जंगलात यांचं.
बसा.
हा इकडं आहे, इकडं. तुम्हाला घरा माहित नाही काय?
नाही नाही माहिती आहे, पण असं वाटलं तुम्हाला माहित आहे का नाही. आज
मला माहिती आहे, म्हणजे मी पहिली येईल ना.
खात्री करून घेतली.
नाही नाही, पहिली येईल.
बसा.
नक्की सोडशाल ना?
पहा बा, आता भरोसावर करा ना, तुमचा मित्र आहे मी.
हो बरं झालं, जाऊ द्या. पण मग तुमची बायको?
बायको आज तुम्हाला मला काय मुक्काम करायचं का तुमच्या जवळ? तुम्हाला सोडून यायचंय.
हा हा हा, तुमचे लय उपकार झाले बरं का माझ्यावर.
नाही नाही, उपकारच काय तुम्ही आज आजपासून काय मेवणी तुम्ही. उतरा उतरा पाच मिनिटे उतरा ना तुम्ही पाच मिनिटं.
हा उतरा म्हणजे येतो कुठं?
ते काय माहितीये का,
काय
माझ्या लक्षात आलं पुढं ते ना पाणी.
पाणी इकडं कुठं वडे नाही?
हा अहो, वड आहे ना, रात्रीला पाऊस झाला आमच्याकडं.
हा
काय सांगा तुम्हाला, आता ध्यानात आलं, गाडी जाणार नाही इथून आहे ना, शॉर्टकट मी देतो तुम्हाला सोडून.
पै पै
तुमच्यामुळे आता मला ताण झाला तिकडं बाया वाट पाहिजे. चला ना असं शॉर्टकट न जाऊन आपण.
आपण हा हात नकला बरं तुम्ही. पण पहिलं तर वडा नव्हतं ना इथं.
अहो आत्ता झालं ते चारी आहे ना, वडा नाही आहे ते, काम चालू आहे चारीचं, जेसीबी आली.
मग हा का? मग फोन फोन द्या ना मग, माझ्या दाजीला फोन लावते, मला घ्यायला.
चला गप्पा टप्पा मारे जाऊ. नाही हो, फोन घेऊन काय आला, मी नेऊन सोडतो म्हणलं ना तुम्हाला.
माझ्याकडे फोन नाही. तुम्ही हात नका लावू बरं मला.
बरं चला, तुम्हाला सवय नाही का मेवण्याची?
बाई गं, जाऊ का नको? काय ते
चला.
इकडं कुठं? इकडं ना.
अहो या असं कडे कडे जावं लागत.
हा रास रस्ता इकडे आहे.
अहो ऐका ना तुम्ही,
तुम्ही असं काय करू राहिले? अहो, एक तर अंधार पडला, मला घर जायला. हे काय?
अहो तुम्हाला आहे ना मी दहा मिनिटात नेऊन सोडतो, पण तुम्ही ना मला लय आवड आहे हो.
हा अहो, हे काय करू तुम्ही असं?
कसं म्हणजे?
हे असं काय करू
अहो मला पसंत पडलं मी असंच करतो.
म्हणजे? मग तुम्ही काय शिरपत्राला ओळखत नाही ना?
अहो, शिरपतराव गण मित्र आहे, पण मग तुम्ही आवडल्यावर मग आता मन नाही आवरून आलं.
अहो, असं काही नका बोलू बरं का. मी
एकट्या बा रात्र हो राहिली, पटकन आवरून घेऊन तुम्हाला नेऊन सोडू तुम्ही.
काय आवरून घेऊ?
काय करीत राहिले? चला चला मग, चला मग, चला.
अ नाही हो, हो सारखं सोडा मला. हो सोडा.
ऐका हो तुम्ही, चला मग.
अहो, हे असं काय करू? अहो, असं काय करू तुम्ही? सोडा ना. अहो, हे काय असं ना?
कसं म्हणजे?
अहो सोडा.
अहो लय बा ऐका ना तुम्ही, फक्त दहा पंधरा मिनिटच थांबा ना.
काय? अहो दहा पंधरा मिनिटं नाही हो, मला घरी जायचं.
अहो काय चारीगिरी नाही दाटू म्हणलो, काम झालं का तुम्हाला लगेच मी गाडीवर नेऊन सोडतो.
अहो माझी बहीण माझी बहीण वाट पाहत असं हो.
हा, तुम्ही किती दिवस आहात इथं?
ते माय काय करायचं तुम्हाला? मी किती दिवस असू, तुम्ही सोडा बरं मला.
अहो मी येईन ना घरी, येईन ना तुम्हाला भेटायला.
नाही हो, भेटा बिटायला नका येऊ मला.
परत तुम्हाला घरी नेऊन सोडीन मी तुमच्या.
कुठं? अहो मला आता घरी नेऊन सोडा तुम्ही मला.
आपल्या आता ओळख पाळख झाली, घरी याच जाईन ना मी.
अहो, इकडं कुठं आणलं बाई ग?
ऐका ना, या ना जवळ अजून या या हा सारखं जवळ.
हो. अ, नाही नाही सोड. I, I, आई गं. ओ सोडा ना. आ, अरे भाऊ, अरे बापरे. अहो हे काय करू राहिले तुम्ही? अहो हे चांगलं नाही. हं? अहो सोडा. आई गो, हात हात सोडा बाई गो. काय लोक आहे बाई हे?
अहो
अहो तुमच्या गावात काही पद्धत आहे का नाही? पाहुणे रावळे असं करते का तुम्ही? हा काय तुम्ही येऊ नका बरं.
ऐका तुम्ही, ऐका.
तुमच्या गावात काही पाहुणे रावळे काही येते का नाही?
ब- बरं ऐ- ऐक ऐका तुम्ही, दांगडू करू नका.
काय दांगड करू नका
बरं तुमच्या मेवणाला सांगू नका शिरपत हे असं केलं म्हणून आपण.
म्हणजे? आपण तुम्ही म्हणले ना तिकडे पाणी आहे न हे.
नका ते जर घरी जर आलं ना लय धिंगाणा. नाही मी नेऊन सोडतो. बरं चला चला नेऊन सोडतो.
कुठं नेऊन सोड? हा
सांगू नका बरं का. का सांगता?
अहो सांगणार आहे मी असं.
सांगितलं तुम्हाला जाताना परत धरून दाबीन इकडे मी.
असे काय लोक आहे तुमचे काय?
हा तुम्ही इथून जाणार परत धरून दाबीन तुम्हाला जर तुम्ही शिरपाला सांगितलं.
हा नाही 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 सांगत मी, मला घरी नेऊन सोडा.
हा बोला ना.
हा.
चला बसा गपचूप. काय सांगू तुम्ही लय आवड आहे ते.
अहो सोडा बरं तुम्ही आता.
ऐका ना, चालता का जरशी मध्ये?
हो तिकडं. कुठं? मला सोडता का जाऊ मी पाय पाय?
बरं जाताना जाताना
हा चल, मला घरी तर सोडा. चला ना आता चांगलं घरी नेते शिरपतरावला सांगून चांगलं कुठायला लावते.
ऐका
अहो तसं नाही, मी तुम्हाला नाही बोलले काही.
परत धरून दाबीन मग तुम्हाला.
नाही नाही, इकडूनच जायचं ना.
हा.